Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. बाळासाहेब माळी यांची शिवसेना पक्षाच्या उपजिल्हा प्रमुखपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं आहे. अहिल्यानगर दक्षिण उपजिल्हा प्रमुखपदी बाळासाहेब माळी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना पक्षाचे दक्षिण जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देत शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. नियुक्तीपत्रात म्हटलं आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार अहिल्यानगर दक्षिण उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण आत्मसात करून शिवसेना पक्ष वाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल असा विश्वास आहे. आपल्या सामाजिक राजकीय क्षेत्रातील भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा असे नियुक्तीपत्रात म्हटलंय. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शिवसेना नेते दिलीप सातपुते, शिवसेना शहर जिल्हाध्यक्ष संभाजी कदम, युवा नेते मारुती रोहोकले, साहेबराव खरमाळे, संपत शेठ रोहोकले, बाळासाहेब शिंदे, चंद्रकांत नांगरे, मनोज शिंदे, विलास कोरडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब माळी यांचा अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं सन्मान करण्यात आलाय.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निवासस्थानी बाळासाहेब माळे यांनी मागील महिन्यामध्ये पक्ष साहेबाच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला. त्यांनी शिवसेनेत पक्ष प्रवेश केला, परंतु त्यांना पदासाठी, त्यांना पद देण्यासाठी थोडासा विलंब झाला, एक महिना दीड महिना झाला. त्याच्यानंतर त्यांना आज आम्ही जिल्हा उपप्रमुख पारनेर कार्यक्षेत्र अशी त्यांची आज नियुक्ती केली आणि त्यांना त्या नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यांच्या हातून पारनेर तालुक्यात विविध प्रश्नांचे ते योग्यरित्या सोडवणूक करते आणि त्यांनी चांगलं संघटन पूर्वी केलेले आहे, आता देखील ते चांगलं संघटन करते अशी मी आशा बाळगतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पारनेर तालुक्यातील बाळासाहेब माळी यांचा आज शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे आणि या नियुक्तीने त्यांना पुढील नवीन शाखा उघडणे व पदाधिकारी नियुक्त करणे यासाठी आदेश माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलेले आहेत. पुढील त्यांच्या हातून पक्षाचं अत्यंत चांगलं काम हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच आपले अहिल्यानगरचे दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष माननीय अनिलजी शिंदे यांच्या विचारांना प्रेरित होऊन मागच्या काही दिवसामध्ये मी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला होता आणि त्यांनी आज माझ्यावर जिल्हा उपाध्यक्ष या पदाची जबाबदारी सोपवलेली आहे. मी माझ्या वतीने त्यांना शब्द देतो की मी माझ्या तालुक्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे काम करेन. तसेच मी गाव तेथे शाखा हा उपक्रम थोड्या दिवसामध्येच राबवणार आहे आणि आपल्या शिवसेनेची पारनेर तालुक्यामधील विविध पदाधिकाऱ्यांची थोड्या दिवसामध्येच आपण नेमणूक करून व्यवस्थित कामगिरी करण्याची सगळ्यांना जबाबदारी सोपवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.